नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, गहू, मका आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात आज शुक्रवारच्या तुलनेत सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलाच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती. सोयाबीनच्या वायदे आज दुपारपर्यंत $9.88 प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊन $315 प्रति टनांवर वायदे पोहोचले होते. देशात मात्र सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनला आजही सरासरी 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनच्या भावावर यंदा पुरवठा वाढीचा दबाव आहे. हा दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळाला. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. कापसाची आवक सध्या शिगेला पोहोचली आहे. त्याचा परिणाम कापसाच्या भावावर दिसत आहे. कापसाचे भाव हंगाम सुरू झाल्यापासून दबावातच आहेत. आजही देशातील बाजारात 2 लाख गाठींपेक्षा कापसाची आवक झाली होती. त्यामुळे कापसाचा भाव आजही देशातील बाजारात 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान होता. तर सरकीचे भावही टिकून आहेत. बाजारातील कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात गव्हाच्या बाजारात काय सुरू आहे. देशातील बाजारात सध्या गव्हाचा पुरवठा कमीच आहे. त्यामुळे गव्हाच्या भावावर सुधारणा कायम आहे. त्यामुळे गव्हाच्या भावातील सुधारणा देखील कायम आहे. FCIनं स्टॉकमधील गहू विक्री देखील वाढीव दरानं केली होती. त्यामुळं बाजारात गव्हाचे भाव काही दिवस कमी झाल्यानंतर पुन्हा सुधारले जाते. सध्या बाजारात गव्हाला सरासरी 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदाच्या रब्बी हंगामात गव्हाची लागवड वाढत आहे. नवा गहू बाजारात येण्याच्या तोंडावर गव्हाच्या भावात काहीशी नरमाई येऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचा बाजार मागील काही आठवड्यांपासून स्थिरावला आहे. बाजारातील मक्याची आवक आणि मागणी यामुळे बाजार स्थिरावल्याचं खरेदीदार सांगत आहेत. तर दुसरीकडे मागील काही दिवसांपासून मक्याची बाजारातील आवक स्थिरावली तर मालाची गुणवत्ता देखील चांगली आहे. त्यामुळे मक्याचा सरासरी भाव सध्या 2100 ते 2250 रुपयांच्या दरम्यान आहे. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे. तर मक्याला उठाव देखील चांगला आहे. त्यामुळे मक्याचे बाजारभाव आणखी सुधारतील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात ज्वारीचे भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला हमीभावापेक्षा किमान 20% कमी भाव मिळतोय. खरीपातील वाढलेलं उत्पादन आणि बाजारातील आवक यामुळे दरावर दबाव आला होता. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2100 ते 2600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा रब्बी ज्वारीचाही पेरा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात होती, परंतु अपेक्षे एवढी वाढ झालेली नाहीये. याचा दबाव ज्वारीच्या भावावर कमीच येईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.